नमस्कार, SMR news मध्ये महत्त्वाची बातमी. अमरावतीत येत्या रविवार 17 ऑगस्टला होणार आहे भव्य विदर्भस्तरीय दहीहंडी. भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वाभिमान पार्टीचा संयुक्त विद्यमाने नवाती चौकात हा सोहळा पार पडणार आहे. OperationSindoor मधून पाकिस्तानातील दहशतवाद्यांचा खात्मा करण्याचा भारतीय सैन्य आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शौर्याला दहीहंडी समर्पित आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्यासह अनेक मान्यवर तसेच बॉलिवूड स्टार अर्जुन कपूर, रणदीप हुडा, आदित्य रॉय कपूर, सिद्धार्थ जाधव, तमन्ना आणि पुष्पा फेम अजय मोहिते उपस्थित राहणार आहे. विजेत्या पथकांसाठी 5 लाखाचा पहिला पारितोषिक, 3 लाखाचा दुसरं आणि 2 लाखाचा तिसरं बक्षीस ठेवण्यात आलं आहे. याशिवाय ग्रुप आणि सोलो डान्स, राधाकृष्ण सजावट स्पर्धा आणि समाजसेवा उपक्रमही होणार आहे. संपूर्ण सुविधा, सुरक्षा आणि महिलांसाठी विशेष आसन व्यवस्था.
17 ऑगस्ट 2025 रोजी नवाती चौक येथील विदर्भस्तरीय दहीहंडी स्पर्धा ऑपरेशन सिंदूर ला आम्ही समर्पित असा कार्यक्रम त्या ठिकाणी करणार आहोत. त्या कार्यक्रमाची तयारी आमची सुरू झालेली आहे. आमचे असंख्य कार्यकर्ते त्या कार्यक्रमासाठी लागलेले आहेत. 17 तारखेपर्यंत आम्हाला पूर्ण रेडी करायचं आहे. त्या ठिकाणी काही तिथे कलाकार येणार आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तिथे येणार आहे, आपल्या अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री श्री महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब त्या ठिकाणी येणार आहेत. अमरावतीतले सर्व जिल्ह्यात तालुक्यातले आमदार या ठिकाणी येणार आहेत. या सगळ्यांचं त्या ठिकाणी जमा होणार आहे. त्या ठिकाणी अशा असंख्य स्पर्धा त्या ठिकाणी आम्ही आयोजित करतो आहे. माननीय माजी खासदार नवनीतताई राणा, माजी आमचे आमदार रविभाऊ राणा निर्देशनाखाली ही दहीहंडी आम्ही समर्थपणे साकार.
विदर्भातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. अधिक अपडेट्ससाठी SMR न्यूजशी जोडले रहा. धन्यवाद.